सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर मैत्रिणींनो, तुम्ही ओळखलंच असेल, हा व्हिडिओ आहे नवरात्री स्पेशल नऊ रंगांच्या साड्यांचा. तर आता लवकरच नवरात्र सुरू होणार आहे. देवीच्या नऊ रूपाप्रमाणे आपण नवरात्रीमध्ये रोज नवीन नवीन वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे कलर्स आपण नेसतो. तर त्याच कलर्समधले नऊ वेगवेगळे कलर्स ह्या वर्षी देखील आहेत. तर त्याच्यातला पहिला कलर आहे पिवळा. तर ह्या पिवळ्या कलरमध्ये खूप सुंदर असं कलेक्शन आज मी तुम्हाला दाखवणार आहे. मी वेअर केलेली बांधणीमधली कॉन्ट्रास्टमध्ये ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन, जबरदस्त लुक देणारी डिझायनर साडी आहे. त्याचप्रकारे ह्या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला खूप सुरेख अशा कॉटन सिल्कच्या, डेली वेअरच्या, काठपदरच्या अशा भरपूर सारं तुम्ही पाहू शकता. आम्ही इथे व्हिडिओ साठी दाखवलेलं कलेक्शन आहे. आपल्याकडे भरपूर साऱ्या येल्लो कलरच्या वेगवेगळ्या साड्या आहेत. तर त्याच्यातले प्रत्येक पीस ओपन करून दाखवणं पॉसिबल नाही आहे, पण एक एक पीस मी तुम्हाला आज दाखवणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर त्याच्यातला आपण पहिला पीस पाहूया. खूप सुरेख अशी ही कॉटन सिल्कमधली येल्लोला रेड कलरचं कॉम्बिनेशन असलेली साडी आहे. प्राइस राहणार आहे मात्र 550, शिपिंग एक्स्ट्रा राहणार आहे. नेक्स्ट येणार आहे कॉटन सिल्कमधली जरी बॉर्डरमधली अतिशय सुंदर अशी ही पण छान अशी पूर्ण जरीचं काम केलेलं आहे ह्याच्यावर. कॉटनमधली ही साडी आहे. हिची पण प्राइस राहणार आहे 900. नेक्स्ट येणार आहे छान अशी ही नेटेड किंवा तुम्ही ह्याला कॉटन सिल्कमधलीच आहे, टिश्यूमधली ही साडी आहे. प्राइस राहणार आहे फक्त आणि फक्त 550. नेक्स्ट येणार आहे लिनन कॉटन, पूर्ण प्लेन लिनन कॉटनमधली ही साडी येणार आहे. पोस्टर पाहू शकता, पदरावरती लाईन्स येणार आहे. छान अशी सुरेख अशी लिंबू कलरमधली लिनन कॉटनमधली साडी आहे. प्राइस ह्याची राहणार आहे 700. नेक्स्ट येणार आहे सॉफ्ट सिल्कमधली जरीची बॉर्डर येणार आहे, आतमध्ये बांधणी प्रिंट दिलेली आहे. प्राइस हिची राहणार आहे 650. नंतर पुन्हा एकदा येणार आहे टिश्यूमधली, त्याच्यावर छान असं थ्रेडवर्कचं काम केलेलं आहे. ह्याची पण प्राइस राहणार आहे 650. तर ह्या कॉटन सिल्कमधल्या झाल्या. अजून पण कॉटन सिल्कमधल्या कॉपर जरीमधला हा येल्लो कलर आहे. पदर रिच पल्लू येणार आहे आणि कॉपर जरीवरचं काम केलेले आहे. साडीला गोंडा येणार आहे.
नेक्स्ट येणार आहे सिल्वर बुट्टीमध्ये लेमन येल्लो कलर आहे. खूप सुरेख असा लेमन येल्लो कलर आहे. 650च्या रेंजमधली आहे. रिच पदर येणार आहे. बॉर्डर पण अतिशय सुरेख आहे सिल्वरमधली. तर तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता ह्या साड्या. येल्लोमध्ये वेगवेगळे शेड्स आहेत. नेक्स्ट येल्लो कलर आहे. काथावर्क आहे. पूर्ण साडीवर सुंदर असं काथावर्क दिलेलं आहे. मटेरियल हे आतमधलं मटेरियल लिननमधलं आहे. प्राईस ह्याची राहणार आहे 2800. सुरेख असे त्याला गोंडे दिलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर ह्याचं मटेरियल आहे. हा पदर येणार आहे. छान असे गोंडे दिलेले आहेत. ऑल ओव्हर साडीवर पूर्ण असं काथावर्क येणार आहे. नंतर नेक्स्ट येणार आहे कोलकाता कॉटन मधली येल्लो कलर, आंबा येल्लो कलर आहे. ह्याच्यावर राणी कलरचं कॉम्बिनेशन येणार आहे. तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये राणी कलरचा ब्लाऊज ह्याच्यावर घातल्यानंतर सुरेख असं दिसेल. असं सुंदर असं हे येल्लो कलर आहे. नेक्स्ट येणार आहे लेमन येल्लो कलर मधली सिल्क आहे. ह्याचा पण पदर पूर्ण भरलेला पदर येणार आहे. ह्याला पण पूर्ण रिच पदर दिलेला आहे. नेक्स्ट आहे हेवीमध्ये जाणार आहे कलेक्शन. खूप जॉर्जेट सिल्क मधली ही साडी येणार आहे. जॉर्जेट सिल्क आहे. पूर्ण साडीवर छान असा डॉलर बुट्टा दिलेला आहे. कॉन्ट्रास्टमध्ये ह्याचं बॉर्डर येणार आहे. बॉर्डर अतिशय सुंदर आहे. पदर पण कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे. एकदम जॉर्जेट सिल्क आहे. अतिशय सुंदर पदर पण तुमचा पूर्ण भरलेला आहे. हे बघा, 2800मध्ये ही साडी बसणार आहे. प्लेन ब्लाऊज पीस जाणार आहे ह्याचा. नेक्स्ट येणार आहे कॉटन सिल्क मधलीच पैठणीचा प्रकार आहे. राणी कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. 1800. नेक्स्ट येणार आहे मोर पैठणी. मोराची बॉर्डर असलेली पैठणी येणार आहे. मोरपंखीचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. प्राइस राहणार आहे 1600. नंतर अतिशय सुंदर असा हा लेमन येल्लो कलर आहे. स्कर्ट बॉर्डरमध्ये पूर्ण मोराची बॉर्डर दिलेली आहे. मुनियामधली बुट्टी दिलेली आहे ह्याच्यावरती. प्राइस ह्याची राहणार आहे 3800. आणि अजून एक येणार आहे रेड कलरचं कॉम्बिनेशन. सुरेख असं रेड कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. पैठणीचाच प्रकार आहे. पैठणी बॉर्डर येणार आहे. मुनिया बुट्टीमधली येणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण कॉटन सिल्क आणि काठपदरची साडी पाहिली सगळ्यांनी. तर ह्या साड्या ऑर्डर करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा आणि स्क्रीनशॉट घेऊन बुक करून घ्या तुमची ऑर्डर. Thank you.